नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, त्या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. महाराष्ट्रामध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, परंतु आता जे काही टोमॅटो शेतकरी आहे यांना चांगला बाजारभाव मिळण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव पनवेल असेल, तसेच पुणे असेल. पनवेलमध्ये चार हजार रुपये क्विंटल, तर पुण्यामध्ये तीन हजार रुपयेपर्यंत, तसेच कामठी या ठिकाणी सुद्धा चांगले बाजारभाव मिळाले आहे. चला तर बघूया बाजारपेठ. मुंबईमध्ये अठ्ठावीसशे पस्तीस क्विंटल आवक आली आहे. सोळाशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील मुंबई या शहरामध्ये सरासरी दर सोळा ते चोवीस रुपये असल्याचं पाहायला मिळतं. पुणे सतराशे बावीस क्विंटल एवढी आवक आली होती. सहाशे रुपये ते तीन हजार रुपये क्विंटल बाजारभाव आज पुण्यामध्ये सरासरी बाजारभाव सहा ते तीस रुपये प्रति किलो. पनवेलमध्ये पाचशे पस्तीस क्विंटलची आवक आली आहे. पस्तीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये. सरासरी दर पनवेलमध्ये पस्तीस ते चाळीस रुपये. यानंतर पुढील मार्केट कोल्हापूर, दोनशे तेवीस क्विंटल आवक आली आहे. एक हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये. सरासरी दर दहा ते चोवीस रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नागपूर मार्केट, सहाशे क्विंटल आवक आले, आठशे ते बाराशे रुपयाचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर आठ ते बारा रुपये प्रति किलो नागपूर शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कोल्हापूर सत्तावीसशे, छत्रपती संभाजीनगर बाराशे, पाटण चौदाशे पन्नास, सातारा दोन हजार, राहता दोन हजार, पंढरपूर अडीच हजार, कळमेश्वर एक हजार, अमरावती तेराशे, पुणे तीन हजार, पुणे पिंपरी अडीच दोन हजार, पुणे मोशी पंधराशे, नागपूर बाराशे रुपये, पुणे मोशी पंधराशे, नागपूर बाराशे, वाई साडेतीन हजार रुपये, कामठी बाराशे, बारामती जवळची चार हजार रुपये, पनवेल चार हजार रुपये, मुंबई चोवीसशे, रत्नागिरी तीन हजार, कोल्हापूर पंधराशे, नागपूर दोन हजार, कराड बाराशे, भुसावळ अठराशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top tomato market rate. Video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.